मालेगाव. आज दिनांक तेरा रोजी महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ महामंडळाचे पदाधिकारी यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेऊन विद्यार्थी केंद्रित कला विषय व विषय शिक्षक याविषयी चर्चा करून निवेदन सादर केले. यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून शिक्षण खाते कला विषयासंबंधी अतिशय सकारात्मक भूमिका घेत असून याविषयी लवकरच चांगले निर्णय होतील असे आश्वासन दिले. यावेळी कलाध्यापक संघाची शहादा येथे झालेल्या राज्यस्तरीय परिषदेस नाशिक जिल्हा बँकेचे माजी चेअरमन व राष्ट्रवादीचे माननीय राजेंद्र भोसले भैयासाहेब यांनी भेट देऊन आपल्या संघाला कौतुकाची थाप दिली आहे. त्यांनी त्यांची महाराष्ट्र कला अध्यापक संघातर्फे पदाधिकारी यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांचे आभार मानले. यावेळी महाराष्ट्र कला अध्यापक संघ पुणे महामंडळाचे राज्याध्यक्ष नरेंद्र बाराईसर नागपूर, राज्य सरचिटणीस दिगंबर बेंडाळे सर कल्याण, राज्य सरचिटणीस प्रकाश पाटील सर जळगाव, किशोर सोनटक्के सर नागपूर, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र भोसले सर मालेगाव, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष दिनेश निकम मालेगाव, नाशिक विभागीय उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील सर जळगाव, जिल्हा सचिव किरण मगर सर चाळीसगाव या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्र्यांना निवेदन दिले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.